आज आपण फक्त 10 मिनिटात तयार होणारा स्नैक्स पाहणार आहोत. एकदम झटपट बनवून तयार होतो, खायला टेस्टी लागतो. अर्जंट काही वेगळं खायचं मन झालं किंवा आपल्या घरी पाहुणे आले किंवा मित्रमंडळी आले आणि त्यांच्यासाठी काही वेगळं बनवायचं असेल तर हा स्नैक्स नक्की ट्राय करू शकता. झटपट बनतो, खायला खूप टेस्टी लागतो. बनवायची पद्धत अगदी सोपी आहे आणि स्पेशली मुलांना तर हा स्नैक्स खूप आवडतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊया. चला मग रेसिपीज बनवायला सुरू करूया. 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी साली काढून आणि बटाट्याला आपल्याला खिसणीने खिसूनच घ्यायचं आहे, कारण आपल्याला जो बटाटा आहे ना तो एकदम स्मूथ हवा आहे. तुमच्याकडे खिसणी नसेल तर तुम्ही हाताने मॅश करून घेऊ शकता, पण छान एकदम स्मूथ असं मॅश करून घ्यायचं आहे. किंवा आपल्याकडे पुरण दळायची चाळणी तर सगळ्याकडेच असते, त्या चाळणीतून काढून घेतली तरी चालतील. म्हणजे जी रेसिपी बनवतो का ती छान व्यवस्थित तयार होते, नाहीतर थोडेसे बटाटे निबर राहिले ना तर ते व्यवस्थित रेसिपी बनत नाही. त्यासाठीच बटाटे शिजवताना छान स्मूथ शिजवून घ्यायचे आहेत आणि झालं तर खिसणीने खिसून घ्या, नाहीतर पुरणाच्या चाळणीतून काढून घ्या. तर छान इथं बटाटे खिसून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी अर्धा वाटी मैदा घालून घेतलेला आहे आणि 3 चमचे मी ह्यात कॉर्नफ्लॉवर देखील मिक्स केलेलं होतं. म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स टाकत आहे मी. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा घातला तरी चालेल. तर ते मैदा आणि कॉर्नफ्लॉवर अगोदरच मिक्स करून ठेवलेलं होतं, तर डायरेक्ट मिक्स दोन्ही टाकून घेतलेलं आहे. मोठा 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकली आहे, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे, सोबतच कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर चाट मसाला तुम्ही या रेसिपीमध्ये नक्की वापरू शकता. आता आपण जो स्नैक्स बनवणार आहोत त्या स्नॅक्सला आणखीन थोडं टेस्टी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये चीज घालणार आहोत. एक चीजची स्लाइस मी खिसून घालत आहे आणि हा चीज प्रोसेस चीज आहे. तुमच्याकडं मोजराला चीज असला तरी चालेल, जो असेल तो घालून घेतला तरी चालेल. आता ना ह्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. पाणी वगैरे काहीच याच्यामध्ये ॲड करायचं नाही. छान असं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त स्मूथ असं पीठ मळून झालेलं आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने. तर आता ह्याला भिजत वगैरे काही ठेवायचं नाही, डायरेक्ट आपल्याला स्नैक्स बनवायला घ्यायचं आहे. तर आपण ना पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपण ह्याचे रोल तयार करणार आहोत. अगोदर आपल्याला ह्याचा छान रोल तयार करून घ्यायचा आहे. एकदम जाडसर नाही आणि एकदम पातळ देखील नाही, मध्यम असा रोल आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने केलेला आहे.
तर आता हा स्नॅक जो मी बनवत आहे माझ्या पद्धतीने बनवत आहे. तुम्हाला तुमच्या स्नॅकचा आकार कसा ठेवायचा आहे, डिझाईन कशी बनवायची ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता डायरेक्ट रोल कट केलेला आहे आणि नूडल्स खायच्या चमच्याने मी त्याच्यावर डिझाईन करत आहे. एकदम इझी आहे आणि दिसायला देखील जो स्नैक्स आहे तो छान दिसतो आणि थोडासा छान दिसला म्हणजे कोणतीही गोष्ट दिसायला चांगली असली म्हणजे खायला पटकन जाती. तर मुलांना थोडं वेगळं काही दिसलं की मुलं झटपट उचलून घेतात. त्या पद्धतीने इथं मी ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप इझी आहे आणि मस्त याच पद्धतीने बाकीचे स्नैक्स देखील मी बनवून घेणार आहे. तर जोपर्यंत मी स्नैक्स बनवत होते तोपर्यंत गॅसवर ऑइल मी गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तर ऑइल छान गरम झालेलं आहे. तर ऑइलमध्ये आता आपण स्नैक्स टाकून घेऊया. मध्यम गॅसवर स्नैक्स तळून घ्यायचे आहेत म्हणजे मस्त वरून क्रिस्पी होतात आणि हे स्नैक्स खायला ना खूप जास्त टेस्टी लागतात. तर पहिल्या बॅचमध्ये जेवढे येतील तेवढे स्नैक्स मी टाकून घेतलेले आहेत आणि मस्त आता खरपूस लाल रंगावर आपल्याला हे स्नैक्स तळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, अचानक आपल्या घरी मित्रमंडळी येतात आणि काय बाहेरून वगैरे आणायची आपल्याकडं सोय नसती, त्यावेळेस आपण ही रेसिपी झटपट बनवून घेऊ शकतो. आणि बऱ्याचदा आपल्याकडं फ्रीजमध्ये शिजलेले बटाटे असतातच असतात आणि नसले तरी काय 2 शिट्ट्यात कुकरमध्ये बटाटे शिजून निघतात आणि हा स्नॅक झटपट तयार होतो. आणि नॉर्मली आपल्या घरी पार्टी वगैरे असेल तर त्यावेळेस बी ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप टेस्टी लागते, मुलांना तर खूप जास्त आवडते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा स्नॅक्सचा कलर आलेला आहे आणि बास इतपतच आपल्याला हे स्नैक्स तळून घ्यायचे आहेत. आणि आपली इथं स्नॅकची पहिली बॅच तळून झालेली आहे. बाकीचे उरलेले स्नैक्स देखील मी याच पद्धतीने तळून घेत आहे. आणि इथं आपले सर्व स्नैक्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि हे स्नैक्स खायला खूप मस्त लागतात. सॉससोबत किंवा हिरवी चटणी बनवून तुम्ही नक्की एक वेळेस हा स्नैक्स तयार करा. आणि सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यात भजे वगैरे खायची तर सगळ्यांची खूप इच्छा होते, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं बी विसरू नका. तर जर तुम्हाला काही नवीन रेसिपी हवी असेल ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तुमच्या कमेंटची दखल घेतली जाईल. आणि पुन्हा भेटूया आता अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.